गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे सोमवार, आज श्रीकृष्ण जयंती आहे. बोल, श्रीकृष्ण जयंतीच्या
ते होतं
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप बेटा.
हो ना?
हो.
आणि हा सुद्धा माझा बाल श्रीकृष्ण आहे, हो ना?
हा.
माय श्रीतू बेबी. तर आज श्रीकृष्ण जयंती आहे आणि तुम्हाला श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तेच तर मी आता पटापट पूजा करायला घेते, कारण आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. तर पटापट आधी पूजा करून घेते. आणि मी तुम्हाला सांगेल की ना, खूप जण सकाळी पूजा करतात, मांड वगैरे मांडतात वगैरे.
मला जाऊ मी तर काय करता तुम्ही?
हां, मांड अच्छा, ज्ञानेश ड्रॉइंग करत होता. तर खूप जण आधी पूर्ण मांड वगैरे मांडून ठेवतात वगैरे, आणि रात्री 12 नंतर श्रीकृष्णाची छान मस्त पूजा करतात वगैरे. आणि त्याला श्रीकृष्णाला 56 भोग असे दाखवले जातात किंवा आपण नैवेद्य त्याला दाखवू शकतो. आणि उद्या गोकुळ अष्टमी आहे, गोपाळकाला आहे. तर त्या दिवशी बाहेर तुम्ही बघितलंच असेल की दहीहंडी फोडली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी नेहमी पूजा ही मी सकाळीच करते. संध्याकाळी तर मी पूजा करणारच आहे, जेव्हा मी दिवाबत्ती करणार आहे तेव्हा तर मी करणारच आहे. तर मी सकाळीच पूजा करून घेते आणि मग संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे लावते. तर हे माझं मी ह्या वर्षीपासून पूजा करायला सुरुवात केलेली आहे, कारण माझ्याकडे ना मूर्त्या नव्हत्या, म्हणजे बाल श्रीकृष्ण नव्हता किंवा बासुरी नव्हती. मला पूजेसाठी जे जे साहित्य हवं होतं ना, ते साहित्य माझ्याकडे अजिबातच नव्हतं. तर त्यामुळे मी काय करायची, जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांची पूजा करायची आणि त्यांना नैवेद्य ठेवायची.
तू इथे
तर ह्यावेळेससुद्धा गणपती बाप्पांची पूजा होणारच आहे, पण त्याचबरोबर आज माझ्या म्हणजे ह्या वर्षी तरी माझ्याकडे मी पूर्ण अरेंजमेंट केलेली आहे.
टमाटी
श्रीकृष्ण वगैरे तुम्ही बघितलंच असेल.
कालच्या व्लॉगमध्ये की मी नवीन मूर्ती आणलेल्या आहेत वगैरे. माझ्याकडे बाल श्रीकृष्णाची मूर्तीसुद्धा आहे आणि श्री बालकृष्णाचे वस्त्रसुद्धा माझ्याकडे आहेत. तर हे सगळं मी आधी अरेंजमेंट करून ठेवलं होतं. तर चला तर पूजा करायला सुरुवात करूया, हो ना?
हो. Good morning, hi. Rati good morning, good night बोलले, बाय बोलले.
ओके.
तर हे आता 1:15 झालेलं आहे. मी ज्ञानेशला शाळेतून सोडून आलेले आहे आणि येता येता बघा मी काय आणलेलं आहे. तर आईला चौरंग हवा होता, तर मी हा चौरंग आणलेला आहे. खरं म्हणजे आई आता गावाला जाणार आहे, तर ते पूजेसाठी. आता आपण आईला सरप्राईज देऊया, बघू आई काय बोलते. काय करते का आई? हां, झाल्या भाकरी?
तांदूळची भाकरी केल्या ती.
तर इथे सगळं जेवण रेडी झालेलं आहे. मी आधी लाईट लावते. पूजा वगैरे झालेली आहे, पूजा एकदम छान झालेली आहे. इथून तुम्ही बघू शकतात मस्त. आणि तुला कसं वाटलं आई पूजा?
मस्त छान वाटली, मला आवडली हो.
मस्त ना? बाळकृष्ण खूप सुंदर दिसतोय ना?
हो ना, बघत राहिलाय.
हां हां. तर माझा बाळकृष्ण शाळेत गेला आहे. <laughs> तर ही डाळ आहे, त्यानंतर यामध्ये भाजी आहे आणि खालच्या डब्यामध्ये राईस आहे, डाळ भात भाजी.
हा फुलके.
आणि ज्ञानेशला मी फुलके केले होते पटापट 3 ते 4, आणि आईने आईसाठी नागलीच्या भाकरी केल्यात नाही.
भाकरी केल्या. हो.
हां, आता या नागलीच्या भाकरी आहेत. हां, ऐक ना, निमू निमू बाय, निमू बाय, कसं वाटतंय का तुला बाय?
हा. नाही बरं वाटत.
हां, अजिबात बरं नाही वाटत हो निमू बाय. तुझ्यासाठी सरप्राईज आहे, ये इकडे तुला दाखवते. ये ग ये निमू बाय, ये ये ना, ये बाहेर तर ये, ये ना बाहेर.
भूक लागल्या गोळ्या घे.
बघू, बडबड करू नको हो, आता बडबड करशील. ये. हा बघू आईचं एक्सप्रेशन काय आहे.
हा मस्त. नाही नाही, एवढाच पाहिजे होता मला.
हा ना, आवडला का?
हा मस्त आहे मस्त.
मस्त आहे ना?
हो. कितीला घेतलास?
650.
एवढा? काय माहित, कमी नाही केलास?
त्याला तेच बोली कमी कर, तर तो
त्याला 500 पर्यंत बरोबर होता.
500चा याच्यापेक्षा कमी होता. हे दिसतं, हे एवढा, हे चौकोनी एवढा होता.
हो.
मी त्याला बोली कमी कर, तर बोलतो 300पासून स्टार्ट आहे, 300ला छोटा भेटतो, याच्यापेक्षा छोटा पाट असतो माहिती आहे ना तो.
तसं थोडं म्हणा, चौरंग पाहिजे, पाटासारखाच पाहिजे म्हणा.
तर 650 रुपये बोलला.
जाऊ दे चल, आणला ना समर्थना समर्थन त्यांच्यानी.
याच्यापेक्षा पण नाही नाही, तो 750 बोलला होता, तर मी कमी नाही, एवढाच होता.
तो मोठा असेल अजून.
आधी 750 बोलला, तर मी त्याला बोलली की ना नाही, थोडं कमी करा, तेव्हा त्यांनी 650 केले.
550ला बरोबर आहे.
हां ना,
जाऊ दे चल, समर्थ देतील आपल्याला.
आवडलं ना तुला?
मस्त मस्त.
<laughs> मला मी गाडी.
मला समर्थांची पूजा घालायची दरवर्षी ना घरी गेल्यावर.
हां ऐक, हा कसा ना मीडियम साईजचा आहे, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, मस्त व्यवस्थित आहे.
हो. आता मला फक्त अशी भांडी आणि ते तांबण आणायचे.
याच्यावरती ना दुसराही होता, त्याच्यावरती सनमाईक होता, त्याच्यावर गुलाबाची फुलं होती, सफेद कलरचा सनमाईक होता.
तो जास्त हे दिला असेल सलमाचे.
तर तो नंतर मी बोलली ना, हे कसं शुभ लाभ कळस हे मस्त दिसतं ना.
हा, ते निघणार नाहीत ना.
हे ना, हे जे आहे ना, हे वापरून झालं ना की व्यवस्थित ठेवायचं, कारण ही ना हे पेंटिंग आहे, हे कलर आहे, ऑइल पेंट कलर आहे आणि ही त्यांनी डिझाईन केली आहे.
हा. ह्याच्यावर कपडा वस्त्र सफेद वस्त्र राहतो.
हा ना, तेच त्याचं टेन्शन नाही.
हो, तांबण राहतो. लाल आहे ना हा, तर लाल समर्थ आहे तर समजा तिथे तांबण राहून.
हां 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 हां. नाही, कारण दुसरे पण होते, पण मग हा कसा पूजेसाठी हा बरोबर आहे ना.
नाही, लालच चांगला असतो आणि असंच चांगला असतो. थोडा बसका पाहिजे होता.
मी हा बसका
अजून खालचा जाऊ दे, बरं आहे, एवढा मोठा नाही.
असा बसका होता, त्याच्यावर तो पाटासारखा होता, पण पाटासारखा आणि मोठा होता.
हो ना,
हां
जाऊ दे, उत्तम आहे, मस्त आहे.
ना.
तर मी एवढाच जायचा आणि डोकं धरलं कालपासून माझं तर काय हे जिभेचे कांदे बिंदे अख्खे दुखतात, मला जास्त बोलायला पण इच्छा होत नाही.
मी हा चौरंग घेतला, म्हणा तुझ्या घेतला तर खरा, आई बडबड तर नाही करणार. मी कसं माहिती आहे का, गाडीच्या असं पुढेच ठेवला, पाय पण वरती, पाय खाली, तशीच हळूहळू गाडी चालवत चालवत आली आणि त्यांना एवढंच सांगितलं, मला फक्त ही रस्सी द्या, ही रस्सी द्या, बांधून द्या.
नाही नाही, मस्त मस्त. बांधून द्या.
तेव्हा त्यांनी दिली थोडी रस्सी.
नाही, मस्त आहे.
हा ना, आवडला ना तुला?
हो, मी आत्ता आणता नेला असता आता तसाच.
मी विचार करते आई बडबड तर नाही ना करणार, <laughs> नाही तर द्यायची शिव्या मला.
नाही पण जरा 50 रुपये, 50-100 रुपये जास्त घालवलेस.
जाऊ दे चल.
का त्यांची
650 ना, 150 रुपये जास्त गेले.
सीझन त्यांची आहे ना.
आणि आई आता कसं गणपतीमध्ये जास्तच काढतात ते, असं आहे.
सीझन, हा तेच म्हणजे गणपती सीझन आहे ना, म्हणून त्याने एवढे छान आहे.
ठीक आहे, तुला आवडलं ना चौरंग?
नाही मग आम्हाला आवडलं, मस्त आहे.
हा ना, तेच.
आवडलं मला. मला माझी आता फक्त दोन भांडी आणायचे समर्थ.
मी ना आता ज्ञानेशला शाळेतून घेऊन आलेली आहे, तर ज्ञानेश आता ना आईला भॉ करणार आहे. Okay, all the best.
हा.
Okay.
ए तुला खाऊ टाकेल. मी आता चालू आहे. आजी, आम्ही मजा करत होता.
आजा आजीवर तू मजाक करत होतास.
हो, कोण वाघ आला होता का? का कोल्हा?
इकडे बघ, आजी बरोबर मजाक केली, दे टाळी. अरे दे ना टाळी.
तारी.
टाळी. आज ज्ञानेश बॉटल विसरला होता ना स्कूलमध्ये.
आजी, आजी, काय झालं?
काय झालं?
मस्ती करत होतास म्हणजे.
अरे आजी, सायकल आजी,
अगं ऐक ना.
मग काय?
आधी फर्स्ट मी बेडमध्ये होतो, ते एक बॉटल आली होती. मी गेलो ना, म्हणजे मी बॉटलमध्ये नाही, आपण ते लाईन गेलो होतो ना. आई काय काय
काय काय
काय काय तर बॉटल.
पोट नाही, पोळी पोळी एली पोट पोळी टाकी.
मग तुझी बॉटल कुठे होती? बेंचवर.
अरे बेडमध्ये नाही, खाली खाली
ए तो ऐक, तो ऐक ना ज्ञानेश, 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 तुझा तो फ्रेंड आहे का हमता, काय त्याचं नाव काय?
हमदा.
हमदा, हमदा.
हा.
ऐक ना, उड्या नको मार, इकडे बघ, इकडे बघ.
अशा उड्या मारतात का?
मग त्यांनी तुला आठवण दिली का बॉटलची?
नाही, पोळी पोळी आता
मग
हळू
गेली.
उड्या नको मार, उड्या नाही मारायच्या.
माई तर खाईन का माई?
अशी मग पोळी पोळी बोलला.
ज्ञानेश, तेरी बॉटल गुम हो गई, वो लेके आओ जाओ.
अरे तुला नाही गेलो आपकी असे आता बोलला.
अशा बोलला ना? मग तू बॉटल कसं काय विसरलास?
नाही नाही, मला सांग, यांनी मस्ती केल्याशिवाय का बॉटल विसरला?
काय रे, इकडे बघ, ऐक, इकडे बघ.
यो
हा.
नशीब तुला बॉटल भेटली, जर नसती भेटली ना तर मार घालला असतास तू.
कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकली असती, भेटली असती
नाही, स्टीलची बॉटल आहे ती आई.
तरी पण नेली असती त्या लोकांनी.
मार खाल्ला असता तू, लक्षात ठेव.
हा.
मग इथे आज आईने ना कबुतराला पकडलाय.
सोडू दिला की
क्या
झाडं तोडतो ही झाडं मोडू तुझ्या तांगड्या का?
झाड चढतो.
मोडू नेणार का? ज्ञानू कसं त्रास देतो कसा फटकावू फटकावू तुला?
मग ज्ञानी कशा घाबरतोय बघ ना. ज्ञानेश, मी नाही घाबरत, मग पाठी वेगळा
नाही, मी नाही कामत.
धर त्याच्या तांगड्या धर.
पडतो
बघ कसा बस करतो बघ बघ बघ.
तो. आई टोच टोच मारतो तो.
बोल येशील ते बघ, बाकीचे किती भरारे मारतात बघ.
बोल, येशील माझ्या झाडांना त्रास देशील?
बोल, कालपासून तुझ्यावर मी ठेवते ना, झाडू घेऊन फिरते.
लक्ष ठेवू नये.
मला माहित आहे.
मला टोचकतो, मला टोचकतो, मला
ए
आम्ही
मला मला.
ए ज्ञानेश, ज्ञानेश, आजीनी पकडल्या, तुला हात फिरव बरं. इकडे असं डोक्यावर हात फिरव. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
तांदूळ घातले ते गपचूप खाता येत नाही त्याला. पाणी दिला
एका दिवसात सगळे तांदूळ संपवतो.
तेवढ्या याच्यात अख्ख्याचा वाटाळा लावतो झाडांच्या. ये पी खा जा. चांगल्या नाही दिसत झाडं तुझे देऊ का? बोल बोल. बघा आता मी सोडून देते, कसा पळतो बघ बघा.
हा बघा आजी आता बघा, थांब, तो आता कसा पळतो बघ.
हा
बघ बघ, गेला गेला गेला.
ऐश्य बघ, आता येणार नाही तो लवकर.
आपण त्या दिवशी मी असंच पकडला होता त्याला.
जोडीची जोडी भेटली पाहिजे.
जोडी कसली इथे.
ते आपण काय एक धरतो ना, दुसरा पळतो.
हा, इथे हा गवतीच्या आहे, गवतीच्या पाटा पूर्ण वरपर्यंत आला ते बघ, पसरल्या त्या.
उद्या आपण त्या चहा बनवू थोडा कर.
हा, उद्या सकाळी करू चहा मस्त.
किती
तर आताच आमचं तिघांचं जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो बेडरूममध्ये झोपायला. तर आता 11 वाजलेले आहेत आणि 12 वाजता श्रीकृष्ण जन्माला येतो. आणि खूप जण म्हणजे सकाळी पण पूजा करतात, पण दुपारी म्हणजे जो पाळणा असतो श्रीकृष्णाचा त्याच्यामध्ये त्याला आधी पूर्ण कपड्यांनी झाकून ठेवतात आणि नंतर 12 नंतर म्हणजे आज आता 12 वाजतील, म्हणजे पाऊण तासाने जेव्हा 12 वाजतील, कारण आता वाजलेले आहेत 11:15ला 5 मिनटं कमी आहेत.
उद्या सकाळी त्याची थांबा.
जेव्हा 12 वाजतील तेव्हा श्रीकृष्णाला
पाळण्यात टाकते.
नाही, त्याला आधी दुधाने आणि मग पाण्याने आंघोळ घालतील. पंचामृत असतं त्याच्याने आंघोळ घालतील आणि मग त्याला पाण्यामध्ये ठेवतील आणि मग त्याची पूजा वगैरे करतील आणि मग त्याला भोग वगैरे चढवतील. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात.
मी तर नाही, आपण नाही दिसत आहे.
पण ही पूजा मी सकाळीच केलेली आहे, कारण ना ज्ञानेश लहान आहे आणि त्यामुळे तो लवकर झोपतो. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आईलासुद्धा, कारण आईला पण आता गोळ्या घ्यायच्या, म्हणजे जेवणानंतर आई गोळ्या घेते आरामात, आणि गोळ्या घेतल्यानंतर आईला लगेच सुस्ती येते. त्याच्यामुळे मी आज पूजा सकाळीच करून घेतलेली आहे आणि याच्यापुढे मी सकाळीच पूजा करत जाईल. तर श्रीकृष्णाला भोग वगैरे चढून मग पूजा केली जाते, तीसुद्धा रात्री 12 वाजता, कारण आज रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माला येतो ना आई?
हो, 12 वाजता त्याला पाळण्यात घालतात.
हां हां ना, तेच. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण मी ही पूजा सकाळीच केलेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Next
Good night.
Bye bye, good night, bye. उद्या कुमारी बोले बाय बोले नहीं, गुड नाईट, बाय.
bye.
बोलू नको तू.
मी काहीच नाही बोलले ज्ञानेश, तूच बोलतोयस.
त्याची धांदळ होती, ती नाही सांगत बोलायला.
अरे.
बोल लवकर.
कोण नाही बाय होते, कोण म्हणले बोले आहे बोले.
ओके, मग आता व्हिडिओ एंड कर.
नाही, तू कर.
मी करू?
हा.